छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह मजकूर टाकल्यानंतर विविध जिल्ह्यात याबाबतचे पडसाद उमटत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातही काल रात्रीपासून याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. काल रात्रीपासूनच तणावाला सुरुवात झाल्यानंतर कोल्हापूरला बंद सदृश स्थिती निर्माण झाली आहे. आज सकाळपासून कोल्हापुरात संपूर्ण बंदचे वातावरण आहे. कोणताही व्यवहार सकाळपासून सुरू नाही आहे. रविवारी आज रविवार असून देखील संपूर्ण ठिकाणी बंद आहेत. कोणताही बाजारपेठ सुरू नाही आहे. शहरातील के एम टी बंद आहे, वाहतूक बंद आहे. त्याचबरोबर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात इथं हिंदुत्ववादी संघटना आणि शिवभक्त शिवाजी चौकात जमून आंदोलन करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त चोख असा तयार ठेवण्यात आलेला आहे. विविध चौक, विविध गल्ल्या यामध्ये पोलीस बंदोबस्त राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामॅन सूरज पाटीलसह अमोल सरीकर, live Kolhapur.